हे बघा कसला पाऊस आहे, कसला विजा चमकायला लागले बघा. रात्रीचे 8 वाजलेले आहेत, कसला जोराचा पाऊस आहे आणि विजा बघा. हे बघा आमच्या सासूबाई कशा खाली बसलेत बघा घाबरून. विजा चमकायला लागल्यात, भयंकर विजा चमकायला लागल्यात बाहेर. पाऊस जोराचा, इतका पाऊस जोराचा आलाय. आणि हे बघा सासूबाई आता थोड्या वेळाने ना पलंगाच्या खालीच जातील. <laughs> लाईट गेलेली आहे घरी, लाईट नाही आहे. बघ आता थोड्या वेळाने खालीच जाणार. बघा हे खाली गेले होते हे. आणि बघा हे एवढा जोरात पाऊस आहे बघा, मी मगाशीच दाखवलं होतं. हे बघा अजून जोरात. माझ्या मुलीचा पण फोन आला होता, मम्मी भीती वाटायला लागली. हे बघा, हे बघा कसं विजा चमका लागले. हे बघा, हे बघा आवाज बघा, आवाज बघा, विजा चमका लागले. हे बघा बापरे, विजा बघा कसला जोरात पाऊस आहे. आणि ती आमच्या इथे ना एक बाई आहे ना, सगळ्या कोणाला तर मुलं त्यांची पाणी सगळं व्हायला लागलं खाली. आहे बघा एवढं पाणी वाहत आहे. आणि लहान मुलांना ती ना पळत पळत एक जण ना घेऊन चालली होती मगाशी, पाय घसरून पडायची भीती आहे. पाणी नुसतं लोंढा केवढा आहे बघा, पाण्याचं नुसतं वाहतोय. बघा वीज कसली चमकली आहे. आज काय खरं नाही.
हे अर्धा तास चालेल, अर्धा एक तास आपोआप होते कमी.
हा बघा विजा.
ते जेवढं भरून आलं तेवढं पडणार ते.
रसिकाचा फोन आला तर मम्मी <laughs> भीती वाटायली.
<laughs>
म्हणले ये इकडं. म्हणले मम्मी विजा बघ किती चमका लागल्यात. म्हणजे इकडे ये.
इकडे काय बिजणार काय नाही एवढा.
मी नाही म्हणलं तिला, पिलूचं ते तांब्याचं आहे ना ते घाल म्हणलं तू. नाही पहिला नाही आहे, पण आज भयंकर विजा असं दिसतात ना त्याच्यामुळे. हे बघा बापरे
डेंजर डेंजर.
डेंजर आवाज आहे. तेच ना, कसला डेंजर आवाज आहे. हे खाली गेलेले वरती. मी यांना फोन लावणार होते की अहो पाऊस किती यायला लागला वरती या. मला वाटलं ते आले का काय माणूस तो.
हे बघा सगळीकडची लाईट गेलेली आहे आणि लाईट गेलेत आणि विजा बघा तर हे बघा कसे चमकतात बघा, हे पहा. नाहीतर सांगितलंच होतं पुण्यामध्ये, हे म्हणत होते की पुण्यामध्ये भरपूर पाऊस पडणार आहे, त्याप्रमाणेच चालू झालाय बघा आता पाऊस. हा दुपारी होता, एक तासच पडून गेला, पण आता बघा वीज कसं चमकायला लागले आता. हे बघा आता, हे पहा पावसाचा जोर अजून आहे, कमी व्हायचं नावच नाही आहे. तुम्ही पाहू शकताय बघा केवढं नुसतं पाणी वाहतंय, नुसतं पाण्याचं लोंढाचं लोंढा वाहतंय बघा, पाणी कसं वाहतंय बघा. हे पहा पाऊस अजून चालूच आहे. आमच्या मागची जी बिल्डिंग आहे त्यांची लाईट आलेली तिकडची, पण आमची काय अजून आलेली नाही बघा. आणि पाऊस काय अजून जोर धरलाच आहे पावसाने, पावसाचा जोर काही कमी नाही आहे. पण आता आमची लाईट कधी येते कोणास ठाऊक. मागच्या बिल्डिंगची तरी आलेली आहे. आता बघा आमच्याकडे अंधारच आहे. आता वाजलेले आहेत बघा 9:45, 10 वाजत आलीत जवळजवळ.
कुठे गेला चष्मा माझा?
चष्मा असेल ना इकडे, अंधार आमच्याकडे चष्मा सापडे ना. 9:45 वाजलेले आहेत. हां तिथं मी मगाशी तिथंच ठेवला होता हो.
इथं आहे. मला वाटलं तोच चष्मा तू ठेवला का.
नाही नाही तोच होता, सापडला आहे ना फायनली चष्मा. चला आता आता असं अंधारातच झोपावं लागणार आहे. चला आता भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये, उद्या नवीन अशाच ब्लॉगमध्ये. Good morning. आज आहे बघा बुधवार. तर काल बघा इतका पाऊस झाला होता. काल रात्री आमची लाईट गेली होती, रात्री 1 वाजता लाईट आलेली आहे आणि इतका प्रचंड पाऊस झाला आहे पुण्यामध्ये, भयंकर पाऊस झाला आहे. आता दुसरीकडे झाला आहे का ते माहीत नाही, पण आमच्याकडे तर भरपूर पाऊस झालेला आहे. आणि हे बघा माझं आता सकाळची वाजलेली 7:45 आणि मी इकडे करते चहा. सकाळी माझं सगळं देवपूजा सगळं आटपलेलं आहे, फक्त राहिले आता स्वयंपाक, भाजीपोळी करते. आणि मला जायचं आहे माझ्या मुलीकडे, रसिकाकडे जायचं, रसिकाला आज जायचं आहे ऑफिसमध्ये, त्याच्यामुळे मला आज माझ्या मागे खूप घाई आहे. तर चला मी घेते चहा, हे सगळेजण चहा प्यायला आणि मग बाकीचं नंतर ना आवरते.
चला आम्ही निघाली रसिकाकडे. 9 वाजत आलेत बघा. आणि रसिकाला आता जायचं आहे ऑफिसला, त्याच्यामुळे मी पटपटपट आवरली आणि निघाले आता. हे बघा कालच्या पावसामुळे चिखल झालेलं आहे सगळं. हे बघा वातावरण अजून पावसाचं आहेच आहे, आभाळ तर गच्च भरलेलंच आहे. हे बघा आली रसिकाच्या बिल्डिंगमध्ये. आता लिफ्ट ह्यांची नेहमी लिफ्ट ना एंगेज असते, बिझी असते. हे बघा ही आणि ती लिफ्ट. हे बघा ही पण आहे 5 वर आणि ही येते आता खाली. चला कसा अवतार असतो बघा सकाळी पटपट पटपट आवरून निघते. हे बघा मी विरांशकडे आली आणि विरांश बघा कसं, विरांशचा थाट बघा, थाट माठ दूध पिते. आज स्कूलला जाणार नाही आहे का?
विरांश मनात लड्डू फुटत असेल त्याच्या.
हां, आज स्कूलला सुट्टी आहे विरांशच्या. विरांशला आज मम्मा म्हटली नको दे सोडायला, आज मम्मा चालली त्याची ऑफ. हे बघा ती तयार झाली, आता निघाली आहे. अगं पहिला चहा घेऊन तायडा.
जायचं असेल तर सोडू शकतो त्याला, फोर व्हीलर आहे.
हां मी तेच म्हटलं, हां आज विनायक काय म्हटल्यानंतर मग काय म्हटलं सोडूया आपण.
बघ काय, फक्त काय कर, पूर्ण आतनं एक फुल स्वेटर, फुल हे विनायक, किंवा तो आतलं येलो कलरचा आतनं स्वेटर घाल, त्याच्यावरनं टॉप घाल.
विनाशला मध्ये हां स्कूलमध्ये शोलायचे ना आज. हां डॅडू आज गाडी, डॅडू ना पाऊस आला तर 4 व्हीलर काढेल, हो की नाही?
बाहेर थंड आहे. हे बघ, हे बघ, तिथे त्याच्यावर किडा आहे विनायक. त्याला परत बदलावं लागतं का काय?
बघ किडा होता ना ना कशा किडा होता. मम्मा मम्मा घाबरली.
होय का?
नको नको, मी चहा घेऊन आली, तुम्ही घ्या चहा. अगं विरांश रेडी झालेला आहे, स्कूल बॅग त्याची तयार केलेली आहे विरांशची. हे बघा, वाव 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 वाव. हो स्कूलला जायचं जायचं आहे काय, माझा हात पकडला बघा, त्याला जायचं आहे स्कूलला. रेडी झालेला आहे तो, छान बाप्पाचे गंधबिंद लावलं आहे नीना, हो की नाही? विरांश आमच्या ना आता रडत नाही, तो म्हणतो स्कूलला जायचं, इकडे ये, तिथं डर्टी आहे तिकडे या या मग चला. नाही आहे, आम्ही जाणार 2 व्हीलरवर. मम्माची ओढणी घेऊ का अंगावर? आता काही गरज नाही ना म्हणा. हे बघा विरांशला सोडून आम्ही घरी आलो आणि मी घरी आल्यानंतर काय केलं, आता विनायकला काही तर नाश्ता द्यावा म्हणून मी तांदळाचं पीठ होतं तिच्याकडे, तांदळाचं पीठ ताकामध्ये भिजवलं, तर कांदा टमॅटो ऑलरेडी तिने चिरून ठेवला होता, म्हणून म्हटलं चला आता विनायकला ना खायला करावं. आणि अशा प्रकारे उत्तप्पा टाईप मी त्याला, आणि रसिकाकडे चिमणी असल्यामुळे मी व्हॉइस ओव्हर करावा लागला, त्या चिमणीमुळे आवाज येत नाही. आणि हा दुसरा मी तव्यामध्ये टाकलेला आहे डोसा.
आता बघ सगळी कामं आवरलेली आहेत. आत्ता वाजत आलेत 11:45, अजून वाजायचे आहेत. तर 10-15-20 मिनटांनी, 15 मिनटांनी जवळजवळ विरांशला आणायला जाऊ. आणि आल्यानंतर विरांशचं सगळं आवरणं, सगळं विरांशला झोपवणं हे चालूच राहणार आहे दिवसभर. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.